पंचवटी कारंजा येथे ऑफिस ग्रुप आणि माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. हा सोहळा मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजता पार पडणार असून विजेत्या गोविंदांसाठी 1,11,111चे बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून अभिनेत्री आणि नृत्यांगना मीरा जोशी, विजेती नृत्यांगना मीनाक्षी पोशे, निवेदिका शलका भेंडे, गायक अमित पगारे, गायिका सोनल पडाया यांची उपस्थिती लाभणार आहे. नाशिककरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या दहीहंडीचा आनंद लुटावा असे आवाहन आयोजकांनी केलं आहे.
नमस्कार नाशिककर बंधू आणि भगिनींनो, दरवर्षीप्रमाणे या वर्षी पंचवटी ऑफिस ग्रुपच्या माध्यमातून दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला असा कार्यक्रम या मंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे. तर मी नाशिककर मंडळीला सगळ्यांना आव्हान करतो की आपण सगळ्यांनी दहीहंडी आणि काला यामध्ये सहभागी व्हा अशी मी आपल्याला विनंती करतो. कार्यक्रम हा 19 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6 वाजता होणार आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावा असं ऑफिस ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार नाशिककर, मी त्रिशा पवार येते आपल्या सगळ्यांना भेटायला 19 ऑगस्टला संध्याकाळी ठीक 6 वाजता. येण्याचं कारण असं की आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय माजी आमदार बाळासाहेब सानप व ऑफिस ग्रुप पंचवटी यांच्या वतीने दहीहंडी निमित्त एक भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी या कार्यक्रमासाठी येत आहे, तुम्हीही या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.
नमस्कार, मी नीरा जोशी. मी येते 19 ऑगस्टला संध्याकाळी 6 वाजता पंचवटी कारंजा बस स्टॉप येथे. मार्गदर्शक माजी आमदार माननीय बाळासाहेब सानप आणि ऑफिस ग्रुप पंचवटी नाशिक यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी महोत्सवात परफॉर्म करण्यासाठी. माझा परफॉर्मन्स बघायला तुम्ही नक्की या. See you guys.
नमस्कार नाशिककर, मी निवेदिका शलाका भेंडे येते आहे आपल्या सगळ्यांना भेटायला 19 ऑगस्ट 2025 म्हणजेच मंगळवारी सायंकाळी 6 वाजता पंचवटी कारंजा स्टॉप येथे. मार्गदर्शक माननीय माजी आमदार बाळासाहेबजी सानप आणि ऑफिस पंचवटी ग्रुप यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा दहीहंडी महोत्सवात मी तर येणार आहे, तुम्ही पण नक्की या. तर बोला, हाथी घोडा पालकी, जय कन्हैया लाल की. धन्यवाद.
नमस्कार नाशिककर, मी अभिनेत्री मीनाक्षी पोशेगडेकर. मी येत आहे तुम्हाला भेटायला 19 ऑगस्टला सायंकाळी ठीक 6 वाजता पंचवटी कारंजा स्टॉप येथे. मार्गदर्शक माजी आमदार बाळासाहेब सानप आणि ऑफिस ग्रुप पंचवटी यांनी आयोजित केलेल्या भव्य अशा दहीहंडी महोत्सवासाठी मी येत आहे माझं नृत्य सादर करण्यासाठी. आणि तुम्ही या आणि बोला, हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की, हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.